Welcome back to my channel. मी आहे सुवर्णा. तर आज आहे श्रावणातील दुसरा सोमवार. तर त्या निमित्त मी जाणार आहे महादेवांच्या मंदिरात पूजेसाठी, दर्शनासाठी. तर ती तर तिथे जाऊन अशी छान पूजा मी केलेली आहे. महादेवाचं दर्शन मी केलेलं आहे. दर्शन करून नंतर मंदिराच्या बाहेर आल्यावर इथे भरपूर सारे विक्रेते होते. तर त्यामध्ये मी मुलांसाठी खेळणे वगैरे घेतले. मग घरी आलो. त्यानंतर krish साठी जे खेळणे घेतले होते ते त्याला खूप आवडले. तो छान खेळत होता. त्यानंतर देवपूजा केली. त्यानंतर नैवेद्यासाठी जेवण बनवलं. मग त्यानंतर देवाला नैवेद्य केला. तर चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.